CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
निमोणे गावाच्या सरपंचपदी सारिका जाधव यांची बिनविरोध निवड. शिरूर तालुक्यातील निमोणे गावाच्या अतिसंवेदनशील समजल्या जाणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सारिका संतोष जाधव यांची गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी बिनविरोध निवड जाहीर होताच समर्थकांनी फटाके व गुलालाची उधळण करत आपला आनंद साजरा केला. निमोणे ग्रामपंचायतीच्या सरपंच राजश्री संदीप गव्हाणे यांनी ठरल्याप्रमाणे आपल्या सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्यांच्या राजीनामामुळे रिक्त झालेल्या सरपंच पदासाठी गुरुवारी ग्रामपंचायत कार्यालयात निवडणूक घेण्यात आली. यावेळी सरपंच पदासाठी सारिका जाधव यांचा एकमेव अर्जदारी अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडळ अधिकारी नंदकुमार खरात यांनी सारिका जाधव यांची बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर केले. यावेळी ग्रामविकास अधिकारी बाळासाहेब बबनराव शेळके, माजी सरपंच संजय आबा काळे, श्याम काळे, राजश्री गव्हाणे, लीलाबाई काळे, प्रशांत अनुसे, पार्वतीबाई सूर्यवंशी, स्वाती गायकवाड, लताबाई ताठे, संजय माळी, सुषमा काळे, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच पदी निवड जाहीर झाल्यानंतर गावकऱ्यांनी भव्य मिरवणूक काढत जाधव यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. गावकऱ्यांनी आपल्यावर दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ न देता गावाच्या विकासासाठी सदैव प्रयत्न करेल, अशी प्रतिक्रिया यावेळी नवनिर्वाचित सरपंच सारिका जाधव यांनी दिली. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, शिरूर.